सातवे अखिल भारतीय एक दिवसीय गुरु रविदास साहित्य संमेलन संपन्न. दिनांक दहा मार्च रोजी देवकृपा लॉन येथे सातवे अखिल भारतीय एक दिवसीय साहित्य संमेलनचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर जोगळेकर, बालाजी सोनटक्के, नरसिंग सूर्यवंशी, चंद्रप्रकाश देगलूरकर व अधिक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहित्य संमेलन भरत आहे, गुरु रविदास साहित्य संमेलन. ह्या साहित्य संमेलनातून हा जो दलित पीडित शोषित समाज जो आहे आणि विशेष करून चर्मकार समाज, ह्या चर्मकार समाजाला आजपर्यंत व्यवस्थेने दिशाहीन ठेवलेला आहे. तो समाज पूर्णपणे हिंदुत्ववादी विचारातनं, मनुवादी विचारातून भरकटलेला होता. त्याला त्याच्या महापुरुषांचा इतिहासच माहीत झालेला नव्हता आणि त्या महापुरुषांचा इतिहास त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम असे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून केलं जातं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ज्या समाजाला स्वतःचा इतिहास माहीत होत नाही तो समाज कधीही इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ह्या गुलामाला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून द्या, म्हणजेच तो तो गुलाम त्याच्यावर लादलेले गुलामीच्या विरोधात बंड करून उठेल. अशा पद्धतीचं आम्हाला आमच्या समाजाला नक्की तू कुठं निघाला आहेस आणि तुला कोण अशा पद्धतीने व्यवस्थेमध्ये भरकटून ठेवलेलं आहे ह्याची जाणीव तू करून घे, हे सांगण्यासाठी आम्ही अशा साहित्य संमेलनाचा वापर करून त्यांना जागृत काम करणार.
या साहित्य संमेलनातून युवकांना काय संदेश द्याल किंवा साहित्यिकांना?
यु युवकांना संदेश देण्याचा आमचा मुख्य संदेश असा आहे की युवक हा आज पूर्णपणे म्हणजे ही जी बाबासाहेब आंबेडकर यांच्या नंतरची तिसरी जी पिढी आहे ही शिका संघटित आणि संघर्ष करा ह्यातला शिका जो आहे हा त्यांनी विसरलेला. म्हणजे शिक्षण हे नुसतं व्यव म्हणजे पोट भरण्याचं साधन म्हणून बघत आहेत, वैचारिक लेवलला ते गेलेले नाहीत. आणि आम्हाला शिकाचा अर्थ वैचारिक लेवलला त्यांनी शिक्षण म्हणजे आपला इतिहास जाणून घेणं आणि आपलं प्रगती कसं करता येईल ह्याच्यासाठी शिक्षणाचा वापर कसा करता येईल हे श आम्ही युवकांना सांगणार आहोत अशा साहित्य संमेलनातून.
आज या नांदेड शहरामध्ये राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी सावित्रीबाई फुले साहित्यनगरीमध्ये देवकृपा लॉन्स, पूर्णा रोड, नांदेड या ठिकाणी सातवं अखिल भारतीय गुरुरविदास साहित्य संमेलन यशस्वीरित्या संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथयात्रेने तरोडा नाका नांदेड या ठिकाणाहून करण्यात आली. ती वाजत गाजत महामानवांचा जयघोष करीत आणि महामानवांना अभिवादन करून या ठिकाणी या ग्रंथयात्रेचं आगमन या देवकृपा हॉलमध्ये झालं. आणि त्यानंतर मग उद्घाटनाच्या सत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे साहित्यिक, वक्ते, विचारवंत, लेखक, कवी यांची उपस्थिती या ठिकाणी होती. या संमेलनाचं उद्घाटन इंजिनियर डी टी शिपणे, जे अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि जे स्वागताध्यक्ष आहेत माननीय बालाजीराव सोनटक्के, हे स सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत, तर त्यांच्या स्वागताध्यक्षाखाली आणि निमंत्रक म्हणून माननीय नरसिंहरावजी सूर्यवंशी यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं संयोजन केलं आणि सर्व सहकारी कार्यकर्ते यांच्या टीमनं आजचं हे साहित्य संमेलन यशस्वी केलेलं आहे.
मी बालाजी सोनटक्के आजच्या ह्या साहित्य संमेलनाचा स्वागत अध्यक्ष आहे. स्वागत अध्यक्ष या नात्यानं ह्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून, कर्नाटकातून जे पाहुणे मंडळी आले त्यांचं मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि समाज बांधवांचे मी हार्दिक स्वागत करतो. तसेच आपल्या चॅनेलचं पण मी आमच्या कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. संत रविदासाचे परिवर्तनवादी विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचावे पोहोचले पाहिजेत. ह्या महाराजांचे चौदाव्या पंधराव्या शतकातील विज्ञानवादी विचार जे आहेत ते आमच्या समाजामध्ये रुजले गेले पाहिजेत. समाज विज्ञानाकडे वळला पाहिजे, ना की अध्यात्माकडं. आमचा समाज जो अध्यात्मामध्ये आता गुंतलेला आहे त्याला त्याच्यातून बाहेर काढून एक अंधाराकडून त्यांना प्रकाशाकडे नेण्याचं काम ह्या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून करण्यासाठी हे साहित्य संमेलन ठेवण्यात आलेलं आहे.
तमाम.
की वाचनाकडं वळायला पाहिजे, जो ज्ञानाकडं वळलं पाहिजे, जो पुस्तक वाचेल तोच या जगामध्ये वाचणार आहे. जर वाचन झालं नाही तर आपलं अस्तित्व संपणार आहे. त्यामुळे सर्वांनी आमच्या समाजाने ज्ञाना ज्ञानाकडं वळलं पाहिजे, प्रकाशाकडं वळलं पाहिजे, त्याच्यासाठी पुस्तकाचं वाचन केलं पाहिजे. हा संदेश देण्यासाठी हे साहित्य संमेलन ठेवण्यात आलेलं आहे.